नमस्कार. आज आपण अकलूज येथील घोडे बाजार मार्केट कमी या ठिकाणी आलेलो आहोत.
तुझी बाईट द्यायची का?
22 ऑक्टोबर रोजी अकलूज येथे घोडे बाजाराचं उद्घाटन झालेलं असून या अकलूजच्या घोडे बाजारामध्ये संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले घोड्याचे व्यापारी, घोड्याचे शौकीन, या ठिकाणी खरेदी विक्रीच्या हिशोबाने आलेले सर्व हौशे लोक यांच्याशी आपण आज या ठिकाणी संवाद साधणार आहोत. या अकलूज येथील प्रसिद्ध घोड्याचे व्यापारी अतुल उर्फ पिंटू मोहिते यांच्या घोड्याच्या दावणीजवळ आलेलो आहे आणि ह्या घोड्याच्या बाजाराविषयी आपण पिंटू मोहिते यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. आपलं नाव?
माझं नाव पिंटू मोहिते, अतुल मोहिते. इथं पंढरपूरचा बाजार हटल्यापासून मी इथं धंदा करतो.
पंढरपूरचा घोडे बाजार कॅन्सल होऊन अकलूज या ठिकाणी आल्यापासून तुम्ही हा घोड्याचा व्यापार करताय.
व्यापार करतो. आणि इथं
घोड्याच्या वेगवेगळ्या जाती आहेत, त्या कुठल्या जाती आहेत म्हटला?
पंजाब आहे, मारवाड आहे, काठेवाड आहे, शिंदे आहे, या सगळ्या जाती या बाजारात बघायला मिळतात.
बघायला मिळतात.
बघायला मिळतात. आणि इथं सगळ्या राज्यातून इथे व्यापारी येतात.
म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यातून इथं व्यापारी येतात.
हां, या भारत देशाच्या कानाकोपऱ्यातून सगळे व्यापारी इथे येतात आणि महाराष्ट्रातला पहिला बाजार ही आपला अकलूजमधला.
पंढरपूर नंतरचा.
पंढरपूर नंतर जे आता इकडे भरतोय ती महाराष्ट्रात सुरुवात होणारा ही पहिला बाजार.
पहिला बाजार, सीझनचा पहिला बाजार.
सीझनचा पहिला बाजार. इथं आता बरीच विक्री झाली. चांगले चांगले जातीवंत घोडे आहेत आणि सगळे शौकीन सुद्धा इथे खरेदीला येतात.
सगळे हौशे लोक, घोड्याचे हौशे लोक किंवा घोड्याचे व्यापारी, मोठमोठे व्यापारी देशाच्या कानाकोपऱ्यातून या बाजारात येतात.
हौशी. खरेदी करायला येतात.
आज तुम्हाला ह्या बाजारामध्ये सगळ्यात चांगल्या किमतीचा किंवा सगळ्यात देखणा घोडा असा कुठला वाटतोय या बाजारामध्ये?
बरेच आहेत इथे, एक बडकर एक आहे तिथे. मध्यंतरी शो पण भरला होता. त्या शोमध्ये लाईनचे घोडे स्टेडियम येते. आता सध्या काय बघायला म्हणजे डोळ्याचं पारणं फेडण्यासारखे काही काही जनावर आहेत.
इथं घोडे आहेत.
इथं आहे.
आताच आम्ही तुमचा मुलगा एक छोटा घोडा फिरवताना पाहिला. तो अगदी वेगवेगळे इशारे करून दाखवत होता, पाय उचलून दाखवत होता. तो किती वर्षाचा आहे?
5 वर्षाचा पिल्लू आहे, त्याची हाईट वाढत नाही.
म्हणजे त्याची हाईट वाढतच नसते.
वाढतच नाही, तेवढाच राहतो.
त्या जातीचा घोडा आहे तो, त्याची हाईट वाढत नाही, तेवढाच राहतो.
तेवढाच राहतो.
म्हणजे तो दिसायला जरी लहान असला तर त्याचं वय पण तेवढंच आहे.
हां.
बर, आणि बर.
नाही, वय जास्त आहे माझं. दिसायला लहान आहे पण वय जास्त आहे.
म्हणजे तो तुमच्या इथं घोड्याच्या दावणीला जन्मलाय किंवा तुम्ही बाहेरून पिल्लू विकत घेतलंय?
बाहेरून पिल्लू हौसनं आणलाय, ती पूर्ण ब्लॅक आहे आणि घरी ठेवायसाठी.
म्हणजे तो विकायचा नाही तुम्हाला, हौसाने तुम्ही घरी सांभाळायसाठी आणला. त्याची कुठली जात आहे म्हणलं ते पिल्लाची?
त्याला बोनी म्हणते, बोना बारका.
बोना. हा बाजार भरत असताना तत्कालीन उपमुख्यमंत्री सन्माननीय विजयदादा यांचे सर्वात धाकटे बंधू मदनदादा हे या ठिकाणी घोडे बाजारामध्ये लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून तळ ठोकून बसलेले असतात त्यांच्या सुखसोयी त्यांना देण्यासाठी. तर आता ह्या घोडे बाजाराच्या निमित्ताने सन्माननीय मदनदादांना काय वाटतंय या घोडे बाजाराच्या निमित्ताने आपण त्यांना त्यांचं म्हणणं विचारूया.
2008 सालच्या दरम्यानची गोष्ट आहे आणि पंढरपूरला घोडे बाजाराच्या भरवण्यावरून त्या ठिकाणी थोडी तक्रार झाली होती स्थानिक लोकांची त्यांची, आणि त्यामुळे घोडे बाजारचे व्यापारी सगळे म्हणले की आम्हाला इतर ठिकाणी आम्हाला अकलूजला जर तुम्ही आम्हाला बाजार भरवायला परवानगी जर दिली तर बरं होईल. मग त्यावेळेस दादा संपर्क मंत्री होते विजयसिंह मोहिते पाटील, आणि मग त्यावेळेला मग या ठिकाणी सर्वजण आलेच, म्हणजे आम्ही परवानगी द्यायच्या अगोदर सगळे घोडे इथं हजर झालेले होते आणि मग 15 दिवस घोडे रस्त्यावरतीच होते आपल्या. आम्ही नंतर मग 15 दिवसानंतर मग आपण इथं त्यांना परवानगी दिली. तेव्हापासून आपला हा घोडे बाजार आपल्या अकलूजमध्ये मार्केट यार्डमध्ये भरत आहे आणि चांगल्या संख्येनं या ठिकाणी घोडे या ठिकाणी येतात, व्यापारी येतात. मध्य प्रदेश, आग्रा, मथुरा, आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची घोडी अशी सर्व भागातून या ठिकाणी घोडे विक्रीसाठी येतात या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किंवा अकलूजच्या मार्केटमध्ये पांढऱ्या घोड्याला मागणी जास्त आहे आणि आवड आपल्या महाराष्ट्रातल्या पब्लिकची आवड आहे ती पांढरा घोडा असला पाहिजे आणि त्यामुळं या ठिकाणी पांढऱ्या घोड्यांची आवक मोठ्या प्रमाणात राहते. या ठिकाणी मारवाडी जातीचे म्हणजे राजस्थानमध्ये मारवाड घोड्यांना तिकडं आहेत, इंग्लिश घोडे पंजाबमध्ये असतात, परंतु जास्त करून इकडे मारवाडी घोडे या ठिकाणी येतात. आणि काठीवाडी घोडे म्हणजे आपल्या छोटे घोडे जे असतात ते घोडेसुद्धा येतात, पण ते थोडे असतात. पण मारवाडी घोड्यांची आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहते आणि खरेदी विक्रीसुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होते. सुरुवातीला 2-2.5 हजारापर्यंत घोड्यांची आवक या ठिकाणी होत होती, परंतु आता काही ठिकाणी इतर ठिकाणी जवळपासही घोड्यांचा बाजार भरतो. त्यामुळे या ठिकाणी त्या ठिकाणी घोडे बाजार होतो म्हटल्यानंतर काही व्यापारी त्या ठिकाणी जातात किंवा काही विक्री करण्यासाठी शेतकरीसुद्धा इतर ठिकाणी जवळपासच्या बाजारामध्ये जातात. त्यामुळे आपल्या घोड्यांची आवक या ठिकाणी चांगली आहे आत्ता सध्यासुद्धा. तर 1580च्या आसपास आमच्याकडे आकडा नोंद या ठिकाणी झालेली आहे आणि विक्रीसुद्धा त्याच पद्धतीनं होते. 50,000पासून 1.5, 2, 2.5 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख पर्यंतची खरेदी विक्रीचा व्यवहार या ठिकाणी घोड्याचा होत असतो. आणि या ठिकाणी ग्राहक पाहिलं तर कर्नाटक असेल, आंध्र असेल, चेन्नईवरून सुद्धा हे लोक येतात, बेळगाववरून लोक या ठिकाणी येतात खरेदी करण्यासाठी. आणि महाराष्ट्रातला आपला ग्राहक आहे, शेतकरी असतील आणि जे हौशी आहेत, घोडे पाळण्याची आवड असलेले शेतकरी बागायतदार असतात, ते असे या ठिकाणी येतात. त्याचबरोबर घोडे पालन करणं आणि उदरनिर्वाह साधन त्यांचं होतं. त्याचं कारण म्हणजे जेव्हा आपले लग्न असतात, लग्नाला वर्धाव्याला घोड्यावरती नवरदेव पारण्याला जातो आणि दर्शन घेतो, मारुतीचे दर्शन घेऊन माघारी येतो. तर त्यासाठी घोड्यांची सुद्धा खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होते. त्यांचा व्यवसाय किंवा उदरनिर्वाह साधन यामध्ये घोड्यांच्या पालन केल्यामुळं या ठिकाणी होतं. खर्च वगैरे जातात, त्यांना चांगले पैसे त्या ठिकाणी राहतात, असं सुद्धा हे घोडे मालक आपल्याला या ठिकाणी सांगतात. आणि व्यापारीसुद्धा खुश आहेत. या ठिकाणी आपल्या चिंचेची झाडाची सावली या ठिकाणी आहे, रस्ते आहेत, त्याचबरोबर पाणी पुरवठ्याची सोय या ठिकाणी आहे, लाईटची सुविधा या ठिकाणी आपण देतो मार्केट कमिटीच्या माध्यमातून. सर्वांची सोय व्हावी, व्यापाऱ्यांच्या या ठिकाणी चांगली सुविधा व्हावी आणि जे ग्राहक शेतकरी वगैरे या ठिकाणी येतात त्यांनासुद्धा या ठिकाणी आपल्या अकलूजमध्ये हॉटेलची सुविधा आहे, हॉटेलमध्ये राहतात, खरेदी करायला येतात, घेऊन जातात. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खरेदी विक्रीचा व्यवहार या ठिकाणी होतो. जो 3-4 कोटीचा उलाढाल या ठिकाणी आपल्या मार्केटमध्ये होते.
दादा, आत्ताच आम्ही घोडे बाजारामधील व्यापारी घोडे खरेदी करणार असतील किंवा घोडे खरेदी करणार असतील किंवा घोडे विकणार असतील त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेतली, त्यांच्याकडनं त्यांना थोडीशा अडचणी वगैरे विचारल्या तर त्यांचं असं म्हणणं येतं की पंढरपूरवरून इथं आल्यापासून सगळ्यात मोठा आनंद आहे, घोड्याची चोरी होत नाही, पैशाची चोरी होत नाही, घोड्याला सावली आहे, लाईटची सोय आहे, पाण्याची सोय आहे आणि इतर पाणी म्हणा किंवा लाईट म्हणा ह्या गोष्टीसाठी आम्हाला कुठलाही खर्च करावा लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाची सावली आणि चोरी होत नाही, तटबंदी आहे, एकच गेट आहे. अशा पद्धतीचा सर्वांनी या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहेत. तर आपण मार्केट कमिटीचे सभापती म्हणून आपण त्यांनी तर आपले आभार व्यक्त केलेतच, पण आपण याबद्दल काय सांगा?
ते पहा, सर्वांची सोय या ठिकाणी आपली होते आणि व्यापारी या ठिकाणी खुश आहेत. या अगोदरच 2-2 महिने या ठिकाणी कार्तिक वारीच्या अगोदर 2-2 महिने येतात आणि महिना दीड महिना या ठिकाणी घोडे थांबलेले असतात खरेदी विक्रीच्या हिशोबाने. त्यामुळं त्यांचे व्यवसाय या ठिकाणी चांगला होतो आणि ह्या सर्व सुविधा आपण देतोय. आणि मोठ्या दादानी आपला हा घोडे बाजार या ठिकाणी त्यांच्या आग्रहास्तव, व्यापाऱ्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी आणलेला आहे आणि त्यामुळे दादांच्या मुळं या ठिकाणी बाजाराला आणि दादांच्यासाठी आम्ही या ठिकाणी सुविधा या ठिकाणी करतो. ना नफा ना तोटा म्हणा किंवा थोडंफार उत्पन्न आम्हाला मिळत असलं तरीसुद्धा ना ना नफा ना तोटा असं या ठिकाणी आपली भूमिका राहते. या ठिकाणी घोडे आले, जनावरं आली, आपोआप या ठिकाणी डास वगैरे माशा वगैरे होतात, त्याच्यावर सुद्धा आपण फवारणी वेळच्या वेळी करतो. म्हणजे रोग फैलावू नये, घोड्यांना काही त्रास होऊ नये यासाठी चांगली सुविधा म्हणजे औषधाचा फवारणी माशांसाठी आपण किंवा डासासाठी या ठिकाणी वारंवार करतो. त्याच्यावर घोडे यायच्या अगोदर सुद्धा या ठिकाणी स्वच्छता वगैरे आपण चांगल्या पद्धतीने ठेवतो आणि त्यांचा जो अनुभव आहे किंवा त्यांनी जे मत या ठिकाणी व्यक्त केलं त्या पाहिल्यानंतर किंवा ते ऐकल्यानंतर खूप समाधान होतो, आनंद होतो. एवढंच या ठिकाणी सांगणं माझं काम आहे.
आत्ताच दादा आपण कर्नाटकमधील एका मोठ्या शेतकऱ्याची बाईट घेतली. त्यांचं असं म्हणणं आहे की मी घोडे विकत नाही, फक्त मी घोड्याचा शौकीन आहे. माझी प्रचंड शेती आहे आणि त्या शेतीला आम्ही या ठिकाणाहून जे घोडे नेलेत त्या घोड्यावर राईड करतो, राऊंड मारतो आणि माझं पूर्ण कुटुंब यांना छंद आहे बाया पोरासहित की घोडे ताणायचा, पळवायचा किंवा घोड्यावरून शेतीला सवारी करायची, असं या कर्नाटकमधल्या घोडेसवारांनी किंवा खरेदी करणाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता त्यांनी जास्तीत जास्त किमतीचे 2 घोडे मोठे खरेदी केलेत आणि अजूनही चांगले घोडे मिळाले तर ते खरेदी करणार आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं.
आता कर्नाटकमधून मी मगाशी सांगितलं होतं, कर्नाटकमधून लोक येतात, आंध्रातून येतात, हैदराबादचे लोक येतात, चेन्नईवरून सुद्धा लोक येतात, नगर भागातून येतात, सर्व भागातून लोक जे ज्यांना आवड आहे घोडे पालन करण्याची किंवा रायडिंग करण्याची तर ते लोक या मुलं येतात, तरुण लोक असतात, घेतात आणि रायडिंगसुद्धा करतात. वास्तविक आता रायडिंग करणं हे काय एवढं सोपं काम नाही. म्हणजे घोडा आहे, जनावर आहे, वेग त्याचा 50 किलोमीटरपेक्षा जास्त असतो आणि अशा घोड्यावर बसायचं, रायडिंग करायचं म्हणजे कसं बसाय किंवा टेक्निक आहे ते बसायचं. एकदम कोणी जाऊन बसायला गेलं आणि पळवायला लागला तर त्याला ते शक्य होणार नाही. म्हणजे थोडं धाडस पण त्या ठिकाणी पाहिजे आहे घोड्यावर बसायचं. त्याचबरोबर चालवायची टेक्निक त्यांच्यापाशी असलं पाहिजे, घोड्याच्या सवयी त्याला माहीत असल्या पाहिजे, मालकाला म्हणा किंवा घोड्या बसणाराला. कारण घोडा आहे खोडकर असतो, कधी पाडायला आणि कधी काय करायला सांगता येत नाही. तर एक व्यायामाचं साधनच आहे. घोड्यापालन म्हणजे पूर्वापार असलेला आपल्या महाराष्ट्रामधला इतिहास जर पाहिला तर लढाईवर जाणं, लढाई होणं, त्याच्यावरती पूर्वीचं दळणवळणाचं साधन म्हटलं तर घोडीच होती आपली. आणि त्यामुळं ते परंपरा कायम ठेवायची सुद्धा भावना पब्लिकमध्ये असते. आपल्या पूर्वजांनी घोड्यावर बसून स्वाऱ्या केल्या, लढाई केल्या, मग आपल्या घरी सुद्धा घोडं पाहिजे आहे. आणि थोडं जहागीरदार, जमीनदार किंवा राजे हे घोडे पालन करत होते, मग आपण सुद्धा गावातला पाटील घोडे पालन करत होता, मग आपण सुद्धा घोडा पालन करायला पाहिजे. हे पूर्वीची परंपरा पुढे चालू ठेवायची. मागच्या पिढीनं घोडे पालन आपणही पालन केलं पाहिजे आहे. अशी एक उर्मी किंवा उत्साह पब्लिकमध्ये असतो, मुलं तरुण मुलांच्यामध्ये असतो आणि त्यामुळे घोडे पाळतात सर्वजण. आता आमच्याकडे आहेत, आमची पत्नी आहेत, त्यांच्याकडे घोडे आहेत, ते आवडीने पालन करतात. 7, 8, 10 तर असतील आमचे, दोघं तिघं जण पालन करतात.
दादा, सन्माननीय विजय दादा आणि मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपण आपल्या सहकार्यामधून माळशिरस तालुक्यातील जनतेला हा जो 2008 पासून घोडे बाजार बघायला मिळतोय, आनंद घ्यायला मिळतोय, त्याबद्दल मी जनतेचा आवाज या चॅनलच्या वतीने आपल्या घराण्याचं ऋण व्यक्त करतो आणि कॅमेरामन अनिल बनपट्टेसह महादेव बंडगर, जनतेचा आवाज, माळीनगर. धन्यवाद.